तर बुलेटिनची सुरुवात एका ब्रेकिंग बातमीनं आपण करतोय. तर राजू शेट्टी यांच्या उपस्थितीमध्ये आज रास्ता रोको आंदोलन सुरू आहे. अहमदनगर जिल्ह्यातील राहुरी शहरामध्ये हे आंदोलन सुरू आहे. हजारो शेतकरी आंदोलनामध्ये सहभागी होत त्यांनी नगर मनमाड महामार्ग अडवलाय. दुधाला किमान 40 रुपये दर मिळावा यासह शेतकऱ्यांच्या विविध मागण्यांसाठी हे आंदोलन सुरू आहे. पशुसंवर्धन आणि दुग्ध विकास मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्या जिल्ह्यात आज शेतकऱ्यांनी हा एल्गार पुकारलाय. आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर मोठा पोलीस बंदोबस्त सुद्धा तैनात करण्यात आलाय. तर आपण ही दृश्य पाहतोय, शेतकरी एकत्रित आलेले आहेत, विविध मागण्यांसाठी त्यांचं हे आंदोलन सुरू आहे, रास्ता रोको आंदोलन सुरू आहे. हजारो शेतकरी आंदोलक जे आहेत त्यांनी नगर मनमाड हा महामार्ग अडवलाय. अहमदनगर जिल्ह्यातील राहुरी या शहरामध्ये हे आंदोलन सुरू आहे. राजू शेट्टी सुद्धा उपस्थित आहेत, त्यांच्या उपस्थितीमध्ये हे संपूर्ण आंदोलन सुरू आहे. आपण ही दृश्य पाहतोय. थोड्याच वेळामध्ये दुधाला किमान 40 रुपये दर मिळावा यासह शेतकऱ्यांच्या विविध मागण्यांसाठी जे शेतकरी आहेत ते आक्रमक होऊ लागले आहेत. पशुसंवर्धन आणि दुग्ध विकास मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्या जिल्ह्यामध्ये आज हा शेतकऱ्यांचा एल्गार पाहायला मिळतोय. त्यामुळे काय नेमकी भूमिका असेल ह्याकडे सुद्धा लक्ष आहे. आंदोलनाच्या पार्श्वभूमीवरती मोठा पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आलाय. तिकडची आपण ही दृश्य पाहतोय, मोठा जो जमाव आहे तो रस्त्यावरती जमलेला आहे. हातामध्ये झेंडे आहेत, घोषणाबाजी दिली जाते. राजू शेट्टी यांची सुद्धा उपस्थिती आहे. आपण ही दृश्य पाहतोय, त्यांच्या उपस्थितीमध्ये हे रास्ता रोको आंदोलन सुरू आहे. अहमदनगर जिल्ह्यातील राहुरी शहरातली आपण ही दृश्य पाहतोय. दुधाला किमान 40 रुपये दर मिळावा यासह शेतकऱ्यांच्या विविध मागण्यांसाठी आज शेतकरी जे आहेत ते रस्त्यावर उतरलेले आहेत, रास्ता रोको आंदोलन करतायत. घोषणाबाजी सुद्धा मोठ्या प्रमाणात दिली जाते. आक्रमक असा पवित्रा त्यांनी घेतलाय. हजारो शेतकरी या आंदोलनामध्ये सहभागी झालेले आहेत. तर राजू शेट्टी सुद्धा उपस्थित आहेत, बैलगाडी हाकताना ते दिसत आहेत.